नमस्कार, मी Appasaheb Khot, AppasahebKhotOfficial YouTube चॅनलवरून आपल्याशी संवाद साधत आहे. आज मी आपणास कळवण या कथासंग्रहातील पोटावरचं पोट या कथेचं कथन करत आहे. सगळ्या शिवारात सगळ्यांचा गहू अमाप आलता, गव्हाचं पीक बेफान आलतं, कांदं लसूण गाजरं बी सगळी ढीग होतीत. आमच्या मळ्यात गव्हाचं पीक फार चांगलं आलतं. आम्ही मेहनत चांगली केली ती, गहू टोकनला होता. बापून हायब्रीड गव्हाची पेरणी केली तीच, त्यात युरियाच्या पोतं टाकलं, मग काही गहू ढीग. बापूने फिटर सुरू केलं होतं. 5 फिटर हिरेवर काकानेच बसवून दिलं होतं. मी गव्हात पाणी पाजत होतो, भुसांडाच्या भुसांडा पाणी येत होतं. पाटक्या मागून पाटकं मी पाजत होतो आणि गहू पाणी पित होता. मी दंडाला बसलो, 2-3 पाटक्यासनी पाणी लावलं होतं आणि मला आठवायला लागलं. त्या दिवशी संध्याकाळी आम्ही बापल्याक दोघंजण जीवन हातरुणावर पडलो होतो. मला झोप लागत नव्हती, बापूला बी झोप लागत नव्हती. बापू सारखा 2-3 दिवस झालं कसल्या तरी विचारत होता. बापूला विचारायचं तरी कसं. त्या दिवशी संध्याकाळी बापू मला म्हणाला, बाबू झोपलाच काय रे? मी म्हटलं नाही का. का जरा उठून बस की. मी उठून बसलो. काय म्हणतोय आज? नव आता तुझी 7वी पासून शाळा झालीच की, पास झाला सावंदा तर होय. मग आता तुझी शाळा सोडली तर चालेल का? असं कसं म्हणतोयस बापू? गुरुजी म्हणत्यात तू हुशार आहेस. आणि त्यांचं खरं होतं, कारण आमची आई मेल्यावर मला शाळेत उशिरानं घातल्याला, त्यामुळे माझ्या वर्गातली पोरं 2 वर्षाने पुढच्या वर्गात होते, त्यामुळे मला चांगली समज होती असं गुरुजी म्हणायचं. वर्गात हुशार असल्यानं गुरुजी काय म्हणायचं, चांगला शिक, नोकरी लागल. हे मला सगळं आठवलं. मी बापूला म्हटलं, बापू तसा का म्हणतोयस का? अरे शाळा सोडून दागा काय करायचं बाबू?
बापू, आम्ही हायस्कूलला जाईन, कॉलेजला जाईन, चांगला शिकन, अभ्यास करन आणि मला नोकरी लागेल बघ, आणि आपल्या दोघांचं दळिंदर दूर होईल. कशाचं मर्दा दळिंदर दूर होतं या, आपला जलम या मातीतच जायचं, काय करायचं सांग की. आणि बापू गप झाला. बापूचा विचार काय होता मला कळत नव्हतं. तरी पण मी म्हटलं, शाळा सोडून काय करायचं तेच तुला विचारायचं म्हणत होतो. आपल्या मळ्याला लागून काका बाबांचा मळा आहे का नाही? तर होय. तर काकाची दोन्ही पोरं बाहेर पुण्याला मुंबईला असते ती. काकीने काकाच इथं आहेत. काका मला म्हणतो तर भागानं वाटा मळा करतोस का, चांगला इमानी आहेस, मन लावून करशील, म्हणून तुला विचारित होतो. बापू 2-3 दिवस विचारात का होता आणि गप का होता याचं मला उत्तर कळलं होतं. बापूला काय उत्तर द्यावं मला कळत नव्हतं, कारण आई मेल्यापासून बापूच माझा आईबा झाला होता. चुलीतल्या निकाऱ्यासारखा जळत होता. आता बापूला नकार देणं मला जीवावर आलतं. तर बापूच म्हणला, मी काकाजीनी म्हटलंय पोराचा विचार घेतो आणि तुम्हाला सांगतो. बापू माझ्याकडे बघत म्हटला, मी बापूकडे बघितलं, काय होतं माझ्या बापूत? निम्म्या वयाचा माणूस असून सुद्धा म्हाताऱ्यागत दिसत होता. डोसक्याला टक्कल पडली होती, पांढरी केस झाली होती, दाढीचं कूट वाढलं होतं, साऱ्या चेहऱ्यावर आणि अंगावर म्हातारपणाच्या खुणा दिसत होत्या, पायाच्या टाचा फुटल्या होत्या आणि बापू माझ्यासाठी राब राब राबत होता. आता बापूला नाही तरी कसं म्हणायचं, म्हणून बापूकडे बघत असतानाच बापू मला म्हणाला, मग तुझा विचार काय आहे? मग मी मन घट केलं आणि म्हटलं, बापू तू म्हणतोयास तर करूया मळा. बापूला बरं वाटलं आणि आम्ही बामणाचा मळा भाग वाट्याने केला. आम्ही वळ्याचं वाटेकरी झालो आणि मळकरी बी झालो. बापून काकांना सांगितल्यावर हिरीवर मोटवान आता मोडलंच होतं, मोडकळीला आलतंच. काकानं 5 फिटर हिरीवर बसवून दिलं, 2 बैलं घेऊन दिली आणि मळ्याचे उपसावर आम्ही करत राहिलो. आता गहू पेरला होता, बापून फिटर सुरू केलं होतं आणि गव्हात पाणी सुरू झालं होतं. पाटक्या मागून पाटकं मी पाजत होतो. बसल्या जागी मला सारं आठवलं.
अरे बाबू, अरे पाणी कुठवर गेले बघ की. मी खाली बसलो होतो, बापूला दिसत नव्हतं. बापूची हाळी आली, मी उठलो, पुढे गेलो. 2-3 पाटकी पुढची प्यालती म्हणून पुढं पाणी मोडलं. तर दुपार झाली होती आणि मग बापूनं फिटर बंद केलं. आटीचं पाणी मी पुढच्या पाटक्यासनी लावलं, खांद्यावर कोरं घेतलं आणि वर आता जेवायला जायचं म्हणून गावातनं बाहेर यायला निघालो. गावातनं बाहेर येता येता माझ्या पायाला मऊ माती लागली आणि मातीचा जरा ढीग दिसला. खाली वाकून बघितलं तर उंदरानं उकीर काढला होता. बापू मला म्हणतच होता, अरे बाबू, अरे गावात लई उंदरं झाली ती मर्दा. उंदराचे बीळ बघून मला आठवलं, ह्याच उंदराने आपल्या गावाचा सत्यानाश केलाय. काय नाही म्हटलं, उंदराला आता सोडायचं नाही. खांद्यावरचं कोरं हातात घेतलं, भसा भसा माती उकरायला लागलो. मऊ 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 माती लागली. मला माहिती होतं ह्या गव्हाच्या वावरात अगोदर आम्ही फुले प्रगती शेंगा केलत्या. शेंगा काढून झाल्या तर उंदराची वेळ तशीच होती. गोपाळाची पोरं आणि माणसं का खात लांबीचं आयदान घेऊन यायची, बसा बसा बिळं उकरायची आणि चांगलं पायलीभर शेंगा बिळात त्यासनी घावल्या होत्या. उंदरानं बिळात शेंगा नेल्या असतील. घावला तर उंदीर मारायचा आणि शेंगा बी घ्यायच्या म्हणून माती उकरायला लागलो. चांगली शेणाच्या दोन पाट्या होईल मातीचा ढिगारा मागं का वडला आणि मऊ माती ती बी वल्ली लागली आणि खुणा मला दिसल्या. म्हणजे उंदरानं आत्ताच उकीर काढलाय, उंदीर बिळात असणार, मला खात्री झाली. मग आणि मी खोऱ्यानं उकरायला लागलो. चांगलं गुडघाभर उकरलं आणि आता उंदीर येणार बाहेर, त्याला सोडायला नाही ठरवलं. आणि दोन खोरी मारली आणि भास्कन उंदीर बाहेर आला. माझ्या दोन्ही पायातनं पळायला लागला. मी हातात खोरं घेतलं होतं, उलटं केलं, तुंब्याकडनं मारायचं म्हणून मी उंदराला खोरं मारायचा, उंदीर पुढं पळायचा, मी खोरं मारायचा आणि उंदीर पुढं पळायचा. शेवटी गेलाच. आईला गेला बाबा त्याच्या आईला. मी वैतागून गेलो. शेंगा तर काढाया म्हणून असणार बिळात, म्हणजे मग उकरत उकरत लागलो आणि जरा उकरलं आणि मला शेंगाची फोलपाटं बाहेर येताना दिसली. हळूहळू मला शेंगाचा ढीग लागला. मी खांद्यावरच्या टावेल आणि टोपीत शेंगा गोळा करून ठेवल्या आणि शेंगा घावतील म्हणून बाहेर हातानं काढायला लागलो बिळात हात घालून, तर मऊ मऊ गवताचा भुसा, कापडाच्या चिंध्या असं गावात त्यातनं बाहेर यायला लागलं आणि फोलपाटं बी दिसायला लागली. आईला मोठा साठपा केलाय वाटतं उंदरानं, मी मनात म्हटलो आणि शेंगा गोळा करायला लागलो आणि चिंधी बाहेर वडता वडता बिळातनं 2-3 नुसतीच जन्मलेली उंदराची पिल्लं बाहेर आली.
मी त्यातलं एक पिल्लू घेतलं, तळ हातावर ठेवलं आणि बघायला लागलो. खारकं एवढं पिल्लू, लाल भडक, सऱ्या अंगावरच्या निळ्या शिरा दिसत होत्या. अंगावर नुसतीच लव आली होती आणि शेपूट हलवलं होत होतं, तोंड वळवत होतं आणि चालायसाठी प्रयत्न करायचं, कोलमडत होतं, आपल्या आईला हुडकत होतं. मी बघितलं, त्याच्या अजून डोळं उघडलं नव्हतं. गोऱ्या पान त्याच्या शरीरावरनं बारीकसं जुंजं एवढं डोळं दिसत होतं. बघाव तर किती आहेत म्हणून 1 2 3 काढली, चांगली 9 पिल्ली होती. मला झीटच आली. मनात आलं, या आईला ही 9 पिल्ली उद्या मोठी होणार आणि 9 पिल्ल्यांची 9 9 जर उंदरं झाली तर काय गहू ठेवते ती. ठेवाय त्यांनी आता ठारच माराय, सोडायचं नाही. मला झीटच आली. मी सगळी पिल्ली काढून त्या चिंदीवर ठेवली आणि त्यांच्याकडे बघायला लागलो. पिल्ली वळवळत होती, तुरुतुरु चालायचा प्रयत्न करायची. कुठलं तुरुतुरु चालते ती, दोन दोन पावलं टाकली की कोलमाडायची आणि पुढच्या मिशा त्यांच्या तोंडावर चमकत होत्या आणि चोच उघडून पिल्ली चिवचिव बारीक आवाजात ओरडत होती, आपल्या आईला शोधत होती. मी तुंब्याकडं खोरं उघडणार आणि माझ्या मनात आलं, नकदेच्या आईला, आपल्या आईसाठी ही तर जीवाचं रान करून हिनं संसार केला, हिनं आपल्या पोरांच्यासाठी शेंगाचा साठपा केला, या कशाला मारायचं, ठेवूया, कसं होईल तसं होईल. मी एक बिन आईचं आहे, ह्यासनी बिन आईचं कसं सोडायचं. मी मारायचं बंद केलं. तर काव काव करीत कावळं माझ्या डोसक्यावरनं गेला आणि बाबळं जाऊन बसला. तो ओरडायला लागला, तसा दुसरा कावळा त्यात सामील झाला. मी मारायचं बंद केलं. अरे बाबू ये की ये, का थांबलायस? बापूची हाक आली. मी गावातनं बाहेर आलो. सकाळी बापूनं गावातलं मक्यान काढून ठेवलं होतं. कडेची काटक काय आडसरीला चांगली आलेली, पाणी गेलेलं मुगार होती. त्या मुगारीच्या चेरपेंड्या होत्या गवळ आणि मक्यान कापून ठेवलं होतं. तो त्याचा मोदळा बांधला, चांगला बिंडा, हलकासा बिंडाच होता. तो उचलून डोसक्यावर घेतला, टोपीन शेंगा घेतल्या, खोरं पुन्हा दुपारी पाणी पाजायचं तिथंच ठेवलं आणि वर आलो. शिरीला दोन मोठी गवताच्या आणि मक्याच्या एक थाट टाकलं, बैलासनी वैरण टाकली आणि बापू पुढं ते शेंगाचं गटोळ ठेवलं, हात धुतलं आणि जेवाय बसलो. बापूने जेवण सोडलं. बापू पण शेंगा ठेवल्या. बापू शेंगा खाईत होता. अरे म्हटला, कुठल्या शेंगा रे? मी बापूला सगळं सांगितलं. 9 पिल्ले आहेत म्हटलं. लेका मारूनच तरी कशाला ठेवली जित्ती, गव्हाचं मात्र करतील. बापू मला म्हटला. मी म्हटलं, नाही का बापू, माझं धाडस झालं.
आता राहून दे, झाड झालं नाही तर राहून दे. अरे तू नाही मारलीस तर कावळं त्याची ठेवत्यात होई, उघड्यावरच असणार की ते. माझ्या ध्यानात आलं, मी जेवत होतो, तोंडात घास फिरायला आला, घास गिळता गिळना, कावळ्या मला बाबरवचं कावळं दिसलं. मी अर्ध्या जेवणाहून उठलो, हात धुतला, अरे कुठं निघालास? बापूला मी काय उत्तर दिलंच नाही, पळतच सुटलो. आलो आलो गव्हाच्या वावरात आलो, पुढं जाऊन बघितलं तर बिळाजवळ मगाचा उंदीर उड्या मारत होता. मातीच्या डेगवा उभा राहिला होता, दोन पाया उभा राहायचा, चिरचिरायचा आणि चांगलं गुडघ्या एवढ्या उड्या मारत माझ्याकडे बघत होता. माझ्यावर रागानं बघायचा, सत्यानाश करून घेत होता. पुन्हा उंदीर खाली जायचा. त्या बिळाजवळ बघितलं तर त्या फडक्यावर मऊ मऊ गवतावर रक्ताचे चार डाग दिसलं. तिथं जायचा उंदीर, हुंगायचा, मागे यायचा आणि माझ्याकडे बघून सत्यानाश करायला लागला, लोळण्या घ्यायला लागला. जणू उंदराला म्हणायचं होतं, तोच माझं घर उद्ध्वस्त केलंस, माझी पिल्ली माझी बाळं कावळ्याच्या मुखात घातलीस, काय म्हणून वादी असं केलं असेल? उंदीर मला जाब विचारत होता. त्याचं चुकीचं नव्हतं. माणूस असू दे, पशुपक्षी असू दे, काडी काडी जमवून उभं केलेलं घर कुणाला उद्ध्वस्त झालेलं सहन होईल? कारण घर उद्ध्वस्त होणे ही कल्पना उंदराला सहन होत नव्हती. म्हणून तो माझ्यावर सत्यानाश करत होता, उड्या मारत होता, मातीत लोळण्या घेत होता. काय करावं मला कळत नव्हतं. मी बाबळकडं बघितलं, बाबळवर दोन कावळं बसलं होतं. एक कावळा रक्ताळलेली चोच फांदीवर साफ करीत होता आणि दुसरा कावळा तोंडातलं उंदराचं पिल्लू चापलत होता. मला डोळं पाण्यानं भरलं, मला राहवलं नाही, गहिवरलो मी, चूक केली, माझ्या हातनं असं व्हायला नको पाहिजे होतं असं मनात आलं. अरे काय करतोयस रे बाबू, ई की वर. बापून हाक मारली. पायातनं गोळा आलत, डोळं पाणावलं होतं, कसा तरी वर आलो. बापूजवळ बसलो, गुडघा मिट्टी घालून बसलो. अरे जेवत नाहीस का? नक मला भुका नाहीत. बापून माझ्या पुढं शेंगा टाक, चार शेंगा तरी खा. पण बापून माझ्या शेंगा पुढं टाकल्या. शेंगा इसकटल्या होत्या, तसं माझं काळीज बी इसकाटलं होतं. बापू वैरणकाडी करत होता, शान मागं सारून काय काय काम करत होता. मी गुडघा मिट्टी घालून बसलो होतो. दुपार टळून गेली.
आणि दुपार तळायच्या आत आम्ही खाली आलो. बापून पुन्हा फिटर सुरू केलं. मी पाणी पाजत होतो. उंदीर आता कुठे दिसत नव्हता. पाणी पाजता पाजता उंदराच्या बिळात पाणी गेलं, टम भरलं, जागा भरून पाणी गेलं. पुन्हा पाणी मी पुढं वाढत पाजत होतो. माझं कशातच लक्ष नव्हतं. तिन्हीसांज झाली, फिटर बंद झालं, कारण हिरीतलं पाणी संपलं. 10-12 गुंठ रान, तेवढ्याला बी पाणी पुरत नव्हतं. घरात आलो, बापूने जेवण केलं. त्या दिवशी संध्याकाळी मला जेवण गेलं नाही. आम्ही हातरुणावर पडलो. बापू काय बाय काय बाय सांगत होता. माझं कशातच ध्यान नव्हतं. माझ्या डोळ्यापुढनं उंदराची पिल्ली जाता जात नव्हती. आपण आज पाप केलं हे मला सारखं आठवत होतं. सकाळ झाली, पुन्हा मळ्याकडं आलो. बापून फिटर सुरू केलं. मी पाणी पाजायला लागलो. खोरं घेऊन आत निघालो. बघितलं तर गहू होलपांडायला लागला होता. गहू हलताना दिसला. आईला उंदीर आलाय वाटतं म्हटलं मनात, म्हणून पुढं गेलो. बघतोय तर वाव लांबीचा साप त्या गव्हात मला दिसला आणि सापाच्या तोंडात कालचा उंदीर. त्या उंदराची आई जीवाच्या आकांताने इवळत होती. आता इवळून इवळून तिचा आवाज बी बंद झालता, कारण सापाची आता झडप सुटणार नव्हती. सापाच्या तोंडातनं उंदीर निघणार नव्हता. मनात आलं, काय केलं आपण हे, कशासाठी असं व्हावं? मी बी बिनाईपाचा, उंदरे बी बिनाईची झाली असती. आणि आता आई बी गेली आणि उंदीर बी गेला. कशासाठी होतंय असं? आता म्हटलं सापाला मारावं. पुन्हा नाही धाडस झालं, तेवढं बळ माझ्यात नव्हतं. काय करावं मला कळत नव्हतं. मी डोकंच धरलं. न कळत माझी नजर आवाळात गेली. मोरघार सापावर नजर ठेवून होती. पंख एकसारखं स्थिर होतं, नजर सापावर होती. काय कळायच्या आत मोरघार झपाट्यानं खाली आली आणि सापाला आणि उंदराला घेऊन बाबळेच्या दिशेनं निघून गेली. माझ्या मनात येऊन गेलं, हे असं चालायचं काय? काका बामणानं आम्हाला मळा दिला ते बी पोटासाठी, आम्ही वाटा केला ते बी पोटासाठी, बापूने फिटर सुरू केलं ते बी पोटासाठी, मी पाणी पाजतोय ते बी पोटासाठी.
उंदरानं साटपा केला, बिळात शेंगा घेऊन गेला आपल्या पोराबाळांच्याच पोटासाठी. सापानं उंदराला धरलं ते बी पोटासाठी. आणि आभाळातल्या मोरगारीनं सापाला उचलून नेलं ते बी पोटासाठी. खरंच या जगात जन्माला येणारा प्रत्येक जीव धडपडत असतो पोटासाठी. का तर ते पोटावरचं पोट असतं, पोटावरचं पोट असतं. धन्यवाद.